नमस्कार. आता घरातील सर्वच हॉलमध्ये बसलेले असतात. त्यावेळी आता अर्जुन खाली येतो. अर्जुन म्हणतो, चल सायली, आपल्याला बाहेर जायचं आहे ना खरेदीला, शॉपिंगला जाऊया पटकन, पण चल. आणि सायलीचा हात धरतो आणि सायलीला घेऊन जात असतो. तेवढा तिथे बसलेली अस्मिता दुसरा हात सायलीचा धरते आणि म्हणते, नको सायली, तू जाऊ नकोस, सायली तू सायली तू इथे पाहिजेस. त्यावेळी आता इकडे अर्जुन हा सायलीला खेचत असतो, तर तिकडे अस्मिता ही सायलीला खेचत असते. सायलीची मधीच तारांबळ उडत असते. तेवढ्यात कल्पना ते सगळं बघते आणि कल्पना म्हणते, जाऊ दे ना त्या दोघांना, जर बाहेर जायचं आहे तर जाऊ दे, त्यांना डेट करायची असेल तर करू दे, आणि आता सगळं आपलं काम होईतच आलंय, आता तिला जायला काही हरकत नाही. ते बघितल्यावर सायली जामच खुश होते. खुशीत सायली आता दोघांचा हात सोडते आणि जाऊन कल्पनाला मिठी मारते आणि कल्पनाची एक पप्पी घेते आणि म्हणते, सो स्वीट आई, मला खूप आवडलं, तुम्ही आता आम्हाला बाहेर जायची परमिशन दिली आहे. आता सगळेच कल्पनाकडे आणि सायलीकडे बघत असतात. सगळ्यांनाच आनंद झालेला असतो, कारण सायली आणि कल्पना आता एकत्र आलेल्या असतात. सायली आणि कल्पनातला दुरावा संपलेला असतो, त्यामुळे सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. त्या आनंदावर लवकरच विरजण पडणार असतं. विरजण म्हणजे आता तुम्हाला सांगतो, तिथे डॉक्टर अश्विन हा येत असतो. अश्विन घरामध्ये येतो आणि बघतो तर काय, सगळे हसत खेळत आहेत. अश्विन म्हणतो, मी आत्ता घरी आलोय आणि मी थोड्या वेळातच परत हॉस्पिटलला जाणार आहे आणि जाताना मला जेवणाचा डब्बा तयार पाहिजे. आता ते ऐकल्यावर लगेच सायली म्हणते, हो अश्विन भाऊजी, तुम्हाला जाताना डब्बा भेटेल, काही काळजी करू नका, आणि तो डब्बा तुम्ही हॉस्पिटललाच खाणार आहात का? ते ऐकल्यावर आता अश्विन म्हणतो, हॉस्पिटलला कशाला, मी तो डब्बा माझ्यासाठी नेत नाहीये, तर मी तो डब्बा माझी बायको तन्वीसाठी नेत आहे. आता हे ऐकल्यावर घरातल्या सर्वांनाच धक्का बसला असतो. घरातले सर्वच विचार करत असतात की आता अश्विनला काय बोलायचं. तेवढ्यात सायली म्हणते, अश्विन भाऊजी एक गोष्ट लक्षात घ्या, तन्वीसाठी ह्या घरातला डब्बा मिळणार नाही. ते ऐकल्यावर अश्विनला धक्का बसतो. सायली म्हणते, तुम्हाला कळतंय का मी काय म्हणते? अहो, जी माणसं खाल्ल्या मिठाला जागत नाहीत ना, अशा माणसांना ह्या घरातला डब्बा मिळूच शकत नाही. आता सायलीचं बोलणं ऐकून अश्विनला खूपच राग येतो. अश्विनच्या या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. अश्विन म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोबद्दल असं बोलायची? ती माझी बायको आहे आणि तिला डब्बा या घरातनं मिळालाच पाहिजे. असं बोलून आता अश्विन हा सायलीवर धावून जातो. आता तेवढ्यात रविराज आणि प्रतिमा तिथे असतात. रविराज ते सगळं बघतो आणि रविराजला ते सहन होत नाही आणि रविराज आता अश्विनचं सटासट थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली सायलीवर धावून यायची? ती काय चुकीचं बोलली? अशा नमक हराम मुलीला तू डब्बा नेऊन देणार आहेस? अरे तिने आपलाच नाही सगळ्यांचाच विश्वासघात केला आणि त्याची तिला शिक्षा भेटत आहे, त्यामध्ये तू तिची साथ देऊ नकोस असं मला वाटतंय. आता ते ऐकून अश्विनला मोठा धक्का बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.